Rahaupdatenews.
Titur नदीवरील पुलास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आले, वंचित बहुजन आघाडीची मागणी. शहरातील तितूर नदीवरील पंचम कार्यालय ते दयानंद हॉटेलपर्यंत असलेल्या पुलास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे 30 सप्टेंबर रोजी चाळीसगाव तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार संदेश निकुंभ व नगरपालिका मुख्याधिकारी सौरभ जोशी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की आम्ही चाळीसगाव शहराचे रहिवासी आहोत. आम्ही आपणास विनम्र विनंती करतो की नुकतेच बांधलेल्या पंचम कार्यालय ते दयानंद हॉटेलपर्यंत असलेल्या नदीपात्रावरील पुलास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते आणि त्यांनी संविधानाच्या रूपाने संपूर्ण देशाला मोलाचे योगदान दिले. त्यांच्या विचारांनी लाखो लोकांचे जीवनमान उंचावले आहे. चाळीसगाव शहरात यापूर्वीच छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि हिंदूसूर्य महाराणा प्रताप चौक अशी नामकरणे करण्यात आली आहे. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदानही विसरता येणार नाही. त्यामुळे या पुलास त्यांचे नाव देऊन आपण त्यांच्या कार्याला आदरांजली वाहू शकतो. यामुळे त्यांच्याबद्दल येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा मिळू शकते. आम्ही विनंती करतो की आपण या प्रस्तावाचे अवलोकन करून अनुकूल निर्णय घेऊन तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमीजनांच्या भावनांचा आदर राखावा व सदर प्रस्तावास मान्यता द्यावी. ज्यांच्या नेतृत्वात हे निवेदन देण्यात आले. बहुजन वंचित आघाडीचे जळगाव जिल्हा निरीक्षक युवराज जाधव संभा आप्पा यांनी यावेळी बोलताना सांगितले की जर ही मागणी मान्य केली नाही तर संविधानिक मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी देविदास जाधव, अरुण जाधव, शरद जाधव, निलेश राजपूत, गणेश देवरे, समाधान जाधव, सोनू जाधव, बंडू जाधव, लल्ला जाधव, श्याम जाधव, सागर अहिरे, सोनू बोराडे, आकाश जाधव, दीपक जाधव, रुपेश जाधव, कैलास निकम, प्रशांत जाधव, लोट्या जाधव, मनोज जाधव, राहुल मोरे, पवन जाधव, गोलू जाधव, बंटी जाधव, वैभव जाधव, निलेश जाधव, ऋषी गायकवाड, राहुल चव्हाण व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.